नमस्कार. Vipla Foundation, Save the Children India व महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र औंध पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने व SBI फाउंडेशनच्या सहकार्याने पुणे जिल्ह्यातील 0 ते 6 वयोगटातील लहान बालकासाठी मोफत श्रवणयंत्र वाटप शिबीर दिनांक 12 व 13 सप्टेंबर 2025. यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र: बालकाचे आधार कार्ड किंवा जन्म प्रमाणपत्र, पालकाचे आधार कार्ड, ऑडिओग्राम. ठिकाण: जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा रुग्णालय, औंध, पुणे. नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. संपर्क क्रमांक: भाग्यश्री मोरे 9922820850, यशवंत सोळंके 7558402889, हरिदास शिंदे 9405461760. तरी पुणे जिल्ह्यातील दिव्यांग बालकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन दिव्यांग TV मराठीच्या वतीने करण्यात येत आहे. उद्या शिबिराचा शेवटचा दिवस आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.